Korochi येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा अध्यक्ष अक्षय आनंदा शेट्टी यांचा राहुल आवाडे यांच्या ऑफिसमधून राजकीय हव्यासापोटी 8 महिन्यांपूर्वीचा व्हिडिओ व्हायरल केला आहे. त्याला अक्षय शेट्टी यांनी प्रत्युत्तर दिले आहे. 8 महिन्यांपूर्वी वॉर्ड नंबर 4 मध्ये रस्ते व गटर्स करण्यात आले होते. त्यांच्या उद्घाटनासाठी अक्षय शेट्टी यांना निमंत्रित करण्यात आले होते. सौ संगीता आनंदा शेट्टी या प्रभागाच्या ग्रामपंचायत सदस्य आहेत, म्हणून त्यावेळी त्यांनी वॉर्डमध्ये काम केल्याबद्दल राहुल आवाडे यांचे आभार मानले होते. तो आभाराचा व्हिडिओ राहुल आवाडे यांच्या ऑफिसमधून सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आला होता. अक्षय शेट्टी हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कट्टर कार्यकर्ते असून त्यांचे वडील आनंदा शेट्टी हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे हातकणंगले तालुका प्रमुख आहेत. ते मदन कारंडे यांचा प्रचार करीत असून राजकीय हव्यासापोटी सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल केलेल्या व्हिडिओचा कोणीही मनावर घेऊ नये, निष्ठावंतपणे आम्ही मदन कारंडे यांचा प्रचार करणार आहोत, असे पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अक्षय शेट्टी, उद्धवसाहेब, बाळासाहेब आणि आदित्य साहेबांचा कट्टर शिवसैनिक. आज राहुल आवाडे यांच्या मार्फत माझा जो व्हिडिओ त्यांनी प्रसारमाध्यमावर किंवा सोशल मीडियावर जो प्रसारित केला आहे त्याच्याबद्दल मी खुलासा करत आहे. गेल्या 8 महिन्यापूर्वी आमच्या वॉर्डामध्ये आमदार आवाडे यांच्या मार्फत जेव्हा ते अपक्ष होते त्यांच्या माध्यमातून आमच्या वॉर्डामध्ये 4 नंबर वॉर्डामध्ये त्यांच्या रस्त्याचं उद्घाटन होतं. त्यावेळी माझी आई संगीता शेट्टी विद्यमान ग्रामपंचायत असल्याने आम्हाला आमंत्रित केल्यामुळे आम्ही तेथे गेलो होतो व आमच्याच वॉर्डातील रस्त्याचे कामे होत असल्याने आम्ही त्यांचे त्यावेळी आभार मानले. पण त्याच गोष्टीचा त्यांनी विपर्यास केलेला आहे. त्यावेळी तिथे 2-4 जणांनी आपले म्हणणे मानले किंवा आपल्या आभार मानले होते, पण त्यांनी त्यातील माझीच तेवढी बाईट कट करून त्यांनी माझा व्हिडिओ प्रसारित केला आहे. यामुळे त्यांनी लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. तर आमचा कोणत्याही परिस्थितीत त्यांना भाजपला किंवा भाजपच्या कमळ या चिन्हाला आमचा कोणताही प्रकारचा पाठिंबा नाही. तसेच आम्ही कट्टर शिवसैनिक आहे आणि महाविकास आघाडीचं काम करतो आणि येणार तर तुतारीच, रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी.